Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, swamisamarthmaziaai या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामीचे एक वचन आजही लाखो भक्तांना आधार देतं. ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्या स्वामी समर्थ शक्य करून दाखवतात. हे भक्तांचा ठाम विश्वास आहे. स्वामींचे हे विचार तुमचं जीवन बदलून शकतात. तुमच्या जीवनामध्ये एक नवीन दिशा देण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे विचार करू शकतात. मनात नकारात्मकता विचार येतात का? मग तर हे स्वामी समर्थांचे दिव्य विचार ऐका. स्वामी समर्थांचे हे दिव्य विचार तुमच्या मनातील नकारात्मकतेला दूर ठेवण्यासाठी अत्यंत उपयोगी आहेत. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करण्याचं कार्य स्वामींचे हे विचार करतील. स्वामींचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जपघोष जो आहे नामाचा त्यांच्या, हा जयघोष तुमचे हे नकारात्मक विचार दूर करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करतील. अंधाराच्या मार्गातनं तुम्हाला प्रकाशाच्या मार्गाकडे नेण्याचं कार्य हे स्वामींचे दिव्य विचार करतील. आज स्वामी स्वतः आपल्या भक्तांच्या भेटीला आले आहेत. स्वामींचे रूप म्हणजे भगवंताचे रूप आहे. जो भक्त स्वामींच्या मूर्तीसमोर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करतो त्याची इच्छा पूर्ण होणार, यात शंका नाही. जेव्हा तुम्ही श्रद्धेने विश्वासाने स्वामींना साद घालता तेव्हा ते तुमच्यासाठी नक्की काहीतरी करतात. स्वामी कधीच भक्तांना निराश करत नाही. तुमचं दुःख, दारिद्र्य, कर्ज आता स्वामी दूर करणार आहेत. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा, समाधान आणि नवचैतन्य यांचा प्रवेश होणार आहे. नकारात्मक शक्ती दूर होणार आहे. स्वामींच्या आशीर्वादाने आता तुमचं जीवन बदलणार आहे. स्वामींचे हे विचार, स्वामींचे हे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आता पोहोचणार आहेत. ज्या गोष्टींची तुम्ही इच्छा केली आहे ती लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि स्वामींच्या मार्गदर्शनाखाली श्रद्धेने आणि मेहनतीने तुमचे प्रत्येक काम करा. स्वामी नक्कीच तुम्हाला त्यामध्ये यश देतील आणि तुमचं जे कार्य आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी स्वामी समर्थ माऊली नक्कीच पाठीशी राहतील. स्वामी नेहमी आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात. ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात. त्यामुळं तुम्हाला येणारे जे संकट आहेत, तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे आहेत, ते अडथळे स्वामींची एक परीक्षा मानून तुम्ही त्यांना सामोरं जा. तुम्ही जर एक पाऊल त्यासाठी टाकलं तर स्वामी दुसरं पाऊल नक्कीच त्यासाठी टाकून तुम्हाला हात देतील आणि त्यातून त्या संकटातनं तुम्हाला बाहेर काढ-, काढण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ माऊली नक्कीच करतील. फक्त तुमची श्रद्धा स्वामींवरती असू द्या. तुमची श्रद्धा त्यांच्यावरनं एक इंचसुद्धा ढळली नाही पाहिजे. स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या श्रद्धेला खरे उतरतात आणि त्यांचं मनोकामना, इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे अनुभव तुम्हाला कसे वाटले? तुमच्या जीवनामध्ये स्वामी समर्थांचा कुठला कटू अनुभव आलेला आहे का? आला असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वामी समर्थांचे हे दिव्य विचार आपल्या चॅनलवरती नेहमीच आपण प्रसारित करत असतो. त्यामुळं तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा swamisamarthmaziaai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनच्या बटनला सुद्धा क्लिक करा. यामुळं आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. धन्यवाद आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत असो. श्री स्वामी समर्थ.